अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण मंगळवार या दिवशी करावयाचे थोडेफार उपाय बघणार आहोत. ज्यांच्या आयुष्यात खूप समस्या समस्या आहेत, काही केल्या त्या समस्या दूर होत नाहीत, तर हे उपाय नक्की करून बघा. माणसांच्या आयुष्यात समस्या असणे ही साधारण गोष्ट आहे, पण अनेकदा उपाय करूनही समस्या अडचणी दूर होत नसेल तर टेन्शन येतं. अशावेळी अनेकांना संकटमोचन हनुमान आठवतो. शास्त्र सांगतं की दर मंगळवारी हनुमानाची पूजा केली तर सर्व संकटे दूर होतात, कारण मंगळवार हा हनुमानाला समर्पित असतो. हनुमानाची दर मंगळवारी मनोभावी पूजा करून काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. ते उपाय कोणते ते आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत. असं म्हणतात की हनुमानाला तुळशीची पाने खूप प्रिय आहेत, त्यामुळे दर मंगळवारी हनुमानाला तुळशीची पाने अर्पण करावीत किंवा त्यामुळे असे केल्याने तुमच्या आयुष्यातील कष्ट दूर होतात. नंबर दोन, हनुमानाला सिंदूर म्हणजेच कुंकू अर्पण करावे. हनुमानाला सिंदूर अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या आयुष्यातील संकटे कमी होतात. नंबर तीन, मंगळवारी हनुमानाला नारळ अर्पण करावा. असे केल्याने सर्व संकटे दूर होतात. नंबर चार, मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण कर केले तर तुमच्या आयुष्यातील आयुष्यातील सर्व संकट आणि दुःख दूर होतात. नंबर पाच, ओम क्र क्रा क्रा सह भौमाय नमः मंत्राचा मंगळवारी जप करावा. यामुळे संकटे आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात.
नंबर सहा, मंगळवारी हनुमानाला अकरा पिंपळाची पाने अर्पण करावी. यामुळे तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतात. नंबर सात, मंगळवारी मोहरी किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमानासमोर लावावा. तुमच्या सर्व अडचणी दूर होणार. तर मित्रांनो, हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यातही जे संकटे असतील किंवा अडथळे असतील, अडचणी असतील तर ते सर्व दूर होतील. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.